मंडळी, स्वागत आहे तुमचं रातच्या ब्लॉगमध्ये. आता आमची शेतं तर भिजलेलीच सगळी, 90% शेतं आमची ड्रीपवरच आहेत, बाकी ही बी भिजलेली.
All right. Maybe they said cringy so that like it's probably like fucking PT scary.
आणि आमच्याकडं बिबट्याचं भ्याव नसल्यामुळं आम्ही रिअल लाईफवाले वाघ बाहेर निघतात.
Let's click on it.
आम्ही भेटतोच सगळ्यात जास्त बिबट्याला, पण आमच्याकडे नाही येतो. चला तुम्हाला कांदा दाखवतो. आम्हाला ती वरी लाईट दिसती का तुम्हाला? तिथं जायचंय चलत चलत, लय लांब आहे लाईट, दिसली का? हा, तिथं आमचा एक वाघ आहे, कांदा भिजवतोय त्याला आम्ही. ए डबडा आणलं का? हा, डबडं महत्वाचं आहे.
डबडा म्हणजे माचीस, माचीस.
बाकी तुम्ही बघा, आता तुम्हाला लय वाटत असेल लय चांगली राहतात. हे बघा, ह्याच्या पायामध्ये म्हाताऱ्याची चप्पल आहे, बापाची चप्पल यायला लागली कार्ट्याला, तरी कार्टा अजून काय म्हणतात, कायच बोलावं आता मी.
The prime of Paragon.
Prime of Paragon,
Prime of Paragon. Band is band.
band is band, SQ LQ ZQ. चला मग तुम्हाला कांद्यात गेल्यावर दाखवतो.
Jail Q.
तिथं बिबट्या फिबट्या काही नाही, रिअल वाले वाघ आहेत जे बिबट्याला भेटतात. ए अंधारात दिसत नाही का तू? असा बी दिसत नाही काळे तोंडाच्या. कायच अन्याय केला असेल रे तुझ्यावर देवाने.
Racism व्हायला लागले.
कायच एवढं.
काला किसे बोला रे?
अरे काळा किसे बोला रे. नाही पण लय जण म्हणतात तुम्ही शेतात नसता. आम्ही 24 तास शेतात आहेत. पण लोकांना काय, आता थांबा थांबा थांबा, आमच्या काळ्या वाघाचं, सॉरी काळा पट्टेरी वाघ आहे, त्याचं शेत दाखवायचंय मला. या इकडं तुम्ही कुठे बिगर लाईटीचं गेलं तर साप फिप चाव नाही. बघा कसं आणलंय, एकदा बी फवारलं नाही. फवारलंय का चिचू? हा, कसं आलंय? अरे आम्ही शेती म्हणजे इस्त्रीची कपडे घातली तरी शेती टॉपची असते. हाय का गावताची फुली? माणूस जरी ठीक आहे, देवाने केलाय थोडाफार अत्याचार अन्याय, पण दिसतोय ना गोरे आहेत.
Black panther.
हा, ब्लॅक पॅन्थर. हा, तर हे बघा कसं आणलंय ही हरभरा, कसा आहे, कसा लुसलुसतोय. कालच भिजवलंय वाघाने सोलरवर. नाद नाही करायचा. तर ब्लॉग संपलाय का? आणि ते कांद्याचं घ्यायचं, कांद्याकडे चला, वाघ वाट बघतोय तिथं. चिचूला लय दाखवू नको, दिसणार नाही. हा, तर मंडळी अशी असते शेती. शेती कायम टॉप क्लासची आहे, पण त्याला म्हणजे करण्याच्या पद्धती असतात. कसं बी काम करून शेती नसती होत. शेती करण्यासाठी सगळ्यात आधी डोक्यात असणाऱ्या मेंदूचा यूज करायचा. हे आमच्या नानाचा कांदा.
वा वा.
हा, ह्याच्यात नुसतं पाणी होतं कमरा एवढं, तरी पण कांदा आलाय की नाही टॉप क्लासचा?
दिसला का नाही? हे वरचा एक कांदा आहे, तो कांदा तर असा आहे, कसा आहे माहिती का? आमच्या उदय सरच्या कांद्याच्या पातीला असलं पिवळं पण झालेलं नाही, पिवळं पण, एवढं भारी कांदा आलाय. 1200 गोण्याचं टार्गेट आहे.
1200 बॅग्स.
नाद. चल, नाही नाही, इथूनच खाली, खालनच चला ना, वर साप चावन. भेतो काय म्हणाव सापाला? हे? चावल्याशिवाय कळतोय काय मग? हा, ते सगळं आहे. आणि आमचा कॅमेरामॅन बी थोडा काळा आहे बरं का, पण तो कधी दिसतच नाही. बघायचं का तुम्हाला?
झोपेतून उठून.
ए हा, काळ तोंडाच्या.
भाई
चमकतोय.
हा, चमकतोय.
क्या आदमी रे भाई, क्या दिख रहा है ये?
क्या इस दिख रहा है? अभी यही कांदा है दूसरा, ये कांदा देखो, ऐसा कैसाच कांदा आया है. बघा आता हे डराम म्हणत असन, कितनेच खुदगर्ज लोक है. पाण्याचा वापर केला, पाणी ओतून दिलं ना आम्हाला पालतं केलं. वा, कायच ये मग जुळतंय कोणाला?
नाही, ह्याला पालतं करायचं कारण आहे कोणाला दिसू नये.
हा, तुरी खत नाही.
बट भाई भाई वो ब्लू ड्रम है भाई. <laughs> इसका इसका अलग पॉपुलैरिटी है दुनिया में.
अरे बाबा, समझा समझा.
नहीं, तू समझा नहीं. <laughs> शादीशुदा लोग समझेंगे इसको.
पण कांदा टॉपच क्लास आलाय बरं का.
मस्त.
आता त्याला भाव नाहीये. सरकारच्या आईच्या गावात लावलं नारळाचं झाड.
नारबाची वाडी.
हा, ह्याच्यात पण कांदाच आहे. फळाच्या डीवर कांदा आणलाय. हा.
सरकारला भाव नाही द्यायचा, फक्त लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे.
सगळा वाला केलाय कांदा, सगळा अख्खा हिथून तिथून निस्त पाणी देते इथं. आता ही शेवाळा पार कांदा. अरे बाबांनो, दादापांनो, कितीच पाणी द्यावा. पण हे इरळायचं राहिलं रे, दाट झाला जरा.
मराठवाड्यात
आता लाईट जरा जवळ्यात आलेली आहे.
मराठवाड्यात पाणी भेटत नाही.
थांबा. अरे अरे अरे, तू काहे का शेतकरी बनेगा रे तू, चिखल को भेताय. हा, आता हे बघा, हे जसं रातचं जागावं लागतं तसं फळबागांमध्ये रातचं जागावं लागत नाही. मगाशीच ड्रीप चालू केलं, लाईट आल्या आल्या तासभर चलिवलं, सगळं भिजलं, मालक घरी झोपायला बाजाव.
ही आपली पेरूची बाग, ह्या झाडाची कॅनोपी जी आहे,
<laughs> एकदम सुंदर कॅनोपी झालेली.
काय रे पुढे काय?
थांबा आता इकडे दाखवा कॅनोपी बघा. आता ते झाड, हे झाड, हा
कॅनोपी जी आहे ना ह्या झाडाची, हे झाड इतकं गोंडस झाड आहे, क्यूट झाड आहे, अगदी उत्तम भन्नाट युनिक आयडिया आहे.
गवताची फुले नाही ह्याच्यात. आणि मला सांगा आता इथं ड्रीप असल्यामुळे रातचं जागावं लागतंय का शेकोटी करत?
नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
बिबट्याचं भ्याव आहे का? आता मस आपण वाघ आहेत, पण बिबट्याला भ्यावा लागतं.
बिलकुल बिलकुल.
मुद्दा आहे, चार पायाचा असतो तो, आपण दोन पायाचे वाघ आहेत.
चला, तर हे असं एकदम सुंदर झाड नटलंय. हे बघा किती सुंदर झाड नटलंय. आता तुम्ही म्हणताल त्याला हात लावू नका, झोपलंय, तीच डुलत आहे असं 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 असं
कसं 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 मला नाही, मला नाही.
कसं कसं काळू लिटल लिटल झाड झाले.
लिटल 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 झालेली झाडाला,
तर हे बघा ह्याला किती का कळ्या आणि पाकळ्या आल्यात बघायचं का तुम्हाला.
छोटी छोटी फुलं आलेत त्याला.
आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. ह्याचा जीव किती, ह्याला फळ आलंय किती, पण ते तोडून टाकायचे. आता नाही तोडू शकत, संध्याकाळी तोडून असतं. तर हा सगळा भाग. उदय सर तिकडे राहिला, इकडे कुठं चाललो होतो आपण? बस चला, हा चला वाघाकडे चला, मुख्य वाघ राहिलाय. तर हा मित्रांनो हा आहे रातचा ब्लॉग.
अच्छा,
हा तुम्हाला अजून कंटिन्यू बघायला भेटणार आहे. चालू तसंच राहा तुम्ही, चालू बघत राहा तुम्ही.
तर ही अशी साधारणतः
साधारणतः
या बागेवरती आपण एक तणाची फुली पण नाहीये, <laughs> तणाची आपल्या बागेवरती तणाची फुली नाहीये, असं सोनं पिकवावं लागतं.
फुली फुली नाही नंदनवना, सोनं सोनं सोनं
<laughs> आणि काय
घरासारखं शेताला ठेवावं लागतं.
ये आवाज तो कहीं तो देखेला लगता है.
देखेला लगता है, सुनेला लगता है.
कोई, अरे मैं इतना वीडियो देखा, इतना वीडियो देखा कि मेरे को याद हो गया. <laughs> तर हे असं जेणेकरून आपल्या पूर्ण बागे
अभी किधर से जाएंगे? नहीं इधर से जाएंगे, इधर से नहीं जाना होता. चलो.
चला चल.
सलीम मियाँ
हं? क्या रे भाडको,
क्या रे वाड़ खाओ, क्या करता रे तू? ये नमरा बदल बदल के फोन करता.
नमरा बदल बदल के फोन कर रहा रे. चलो चलो.
अभी इधर से ऊपर जाने का टास्क है. सांप फिप चाव्या तो मेरे पास नहीं है. हाँ चलो, सांप होता इधर, बड़ा बड़ा सांप होता, कभी भी मिलता हो.
इस शहर में चैतू सबसे विषारी सांप है.
ओ बाप्पा, डिरीप करावं लागतं, डिरीप.
इतना बड़ा दुनिया था चैतू के पास, पर मेरे आस्तीन में रहना पसंद किया.
डिरीप केल्यावर असं रातचं जागावं लागत नाही. ते उदय सरला सांगा एकदा डिरीप करायला.
काय करायचं?
हा तर मित्रांनो मुख्य गोष्ट काय माहिती, तुम्हाला असा कांदा दाखवणार आहे ज्याची पात शेंडा सुद्धा पिवळा नाही. काय शेंडा सुद्धा बघा. चला, क्वालिटी आणि क्वांटिटी.
क्वालिटी आणि क्वांटिटी
उदय सरनी अख्खं शेत होतं 24 एकर, सगळा कांदाच लावलाय. गावातल्या सगळ्या बाया सगळं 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 ती काढायलाच लागणार आहे आता. हा तर बघा
खरंच एक नाही तर पैसाच करतो.
मित्रांनो, 1200 गोण्याचं टार्गेट आहे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगायची, हे बघा ह्या कांद्यावरती तुम्ही बघितलं रोग तरी आहे का हो?
1200 बॅगचं टार्गेट आहे.
आहे का रोग? हा? पण एक गोष्ट आहे, उदय सर बप्पांसोबत रातभर जागा त्यात पाणी देत, कसा पिवळा पडत? <laughs> रातचं बी फवारतोय. मग आता काय एमओपीच टाकीत होत, SOP SOP ए SOP.
येसू
अय उदय सर, तुम्हाला माहिती का?
कांदे कांदे एवढा टवटवीत, त्याचा मालक
वाघ वाघ शेतामध्ये, कारण तो बिबट्याला घाबरत नाही. हा. तर तुम्ही बघा ह्याला आता
अरे सर, या कांदे एवढं टवटवीत तर तुमचं थोबाड नाही.
ह्याला एसओपी टाकली. काय केले? SOP, SOP.
Yes.
ह्याला एसओपी टाकली. बाप्पा, नाही काय टाकली? उदय सर तर म्हणले एसओपी टाकली. खालच्याला टाकली होय. हा, तर बघा मंडळी, ह्यो जो कांदा आहे, मी सकाळी शेतामध्ये आलो होतो, कांदा बघितला की आवाक झालो, कारण की ह्याची पात आहे का एवढ्या रोगामध्ये पण तुम्ही बघा कसं आहे. <laughs> सोनं आहे, उदय सरनी पिकवलेलं सोनं आहे. <laughs> नाद नाही करायचा.
असं दाखवावं लागतं आणि मग पिकवावं लागतं.
आता हे उदय सर, आता बऱ्याच लोकांना वाटतं आम्ही शेती करत नाही, नुसतं थोटांड सांगतो. पण मला सांगा, ह्यो माणूस पत्रकार आहे, जिल्ह्याचा प्रतिनिधी, आणि ह्यो रातभर इकडं शेतात असतो.
आता काय रात्रीच लाईट देते ना सरकार.
काय कदर झाली जीवाला पदर खाऊन.
कदर म्हणजे काय, लय कदर आहे. सरकारला आता वर्ष व्हायला लागलंय.
बरं, तुम्ही सरकारला घोडं का लावत नाहीत मग जिल्हा
विचारा सरकारला
सांगतो ना, सरकारला लागलं एक वर्ष व्हायला आणि इथं आता शेतकऱ्याला रातची लाईट आहे.
प्रतिनिधी असून? मग तुम्ही डिरीप करा की.
आता मरा शेतकऱ्यांनी हा.
डिरीप, डिरीप, डिरीप.
इथं इचू निघतंय, लांडगा येतंय, या इथं कोल ओरडत येत, बिबट्या येते.
कोहला तुम्हाला चावला नाही काय?
नाही जावलं अजून चालेल.
बरं, बोचा धरला नाही.
कोला लांडगा.
हे असं रातच्याला दाखवावं लागतं.
लांडग्याशी
सोपं नाही.
बरं, मला सांगा उदय सर, हे जे तुम्ही कांदा आणला, एवढ्या ह्या हिरव्या पातीचं नेमकं रहस्य काय?
कोला कशाने घेतात?
या पातीचं
तोंडाकडे बघू नका, त्याचं रहस्य सांगा. तोंड काय बघत नाही?
भाई भाई, रेसिपी नहीं बताते भाई.
रेसिपी बताओ.
भाई, रेसिपी नहीं
कष्ट कॉपी हो जाएगा भाई,
कष्ट कष्ट.
बताते.
कॉपी हो जाएगा भाई.
सिक्रेट मसाला बोलो.
सीक्रेट सीक्रेट मसाला
सीक्रेट मसाले, सीक्रेट इंग्रेडिएंट है.
रगड़ रगड़ के मसाले डाले हो क्या?
रगड़ रगड़ के डाले.
क्या रे भड़काओ, क्या खिलाता इसको?
ये तो खाली उर्वरक खिलाया, उर्वरक
क्या करता जी मी यार?
क्या किया मियाँ इसको?
उर्वरक.
अच्छा, हाँ?
औषधा बदल बदल के फवारता जी.
फिर एक ही फवारेंगे भाई.
नंबरा बदल बदल के फोन करता.
औषधा बदल बदल के फवार रहा है.
ये सलीम मियाँ फिर से कॉल किए.
दिख रहा है ना, दिख रहा है भाई, दिख रहा है.
हाँ? अच्छा दिख रहा है. अच्छा, फिर भी आपको काम करते देख के सुकून मिलता.
लोगों का कांदा बैंगन में मिल गया जी.
हाँ वो तो है.
बरं, आमचा मालक तर मगच ड्रीप चालू करून बंद करून घरी जाऊन झोपला, त्यामुळे तुम्हाला डिरीप करा म्हणलं.
आलती की मला आलती की तुम्हाला
डिरीप डिरीप डिरीप.
तुमचा आहे का डिरीप?
त्याला कशाला दाखवतो, दिसायच नाही ती.
ए
कसं आहे माहिती का सर,
त्यांच्या
तर मंडळी,
सरकार येड येड.
हळूहळू
अरे कांदा मोडू नको. अरे कितीच मेहनत घे. तू कॅमेरामन असला तरी तुला आम्ही इथं बुकलीतो जर कांदा मोडला तर.
नाही नाही नाही, मोडत कुठला
टाकलाच म्हणा बांधा मोबाईल कॅमेरा.
कांदा कसा मोडेल?
हं.
मालकासारखा ताट का नाही
कॅमेरा मॉडेल
काय काय कस काय वाक्य असतं ते?
कांद्याचा? हा?
मोडला जरी
कणा तरी
मोडला जरी संसार तरी मोडला नाही कणा.
मोडला जरी संसार पात.
मोडली नाही कांद्याची पात,
<laughs>
हा, मोडला जरी संसार तरी लढ म्हणा.
पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा. टाकली आम्ही SOP.
हो बाप्पा, या इकडे या,
गलत हो रहा है फिर भी लड़.
या इकडे या.
अय बाप्पा, तुम्ही तिकडेच बरे आहेत का?
पोरांच्या गप्पा ऐका.
बाप्पा, एक रामायणातली ओवी होऊन जाऊ द्या.
या बरं, पुढे या बरं, पुढे या.
चार पाई हो जान दो, चार पाई.
माऊली, कसा है पैच?
ये क्या बात करते हैं सर, क्या बात.
हाँ? ये इसका ग्रीनरी तुम देखे नहीं ना.
तुमको पता है क्या, मी जेव्हा शेती करायला चालू केलं तेव्हा रातचा मी इकडे असायचो, आजूबाजूचं कोण नाही दिसायचं.
अरे मेरा माइक चल रहा है ना इधर, आओ इधर.
पण जेव्हापासून ती शेती फुलली तेव्हा शेजारी बी असे फुलल्यात की सारखी शेतात दिसतात.
अति सुंदर.
आणि ते बघून एवढाच आनंद होतोय. आपल्याला भावकी फिवकी काय आठवत नाही, आपलीच आहे ती, भावकी फिवकी काय नसतं. हा. बांध कोरला तरी आपलीच, पण आमच्यात बांध कोरा कोरीची पद्धतच नाही. हा, तर ही सगळं हे आमच्या बप्पांची मेहनत, हे आमचे बप्पा निस्सीम राम भक्त.
बाप्पाला दाखवा.
बप्पा आताच पोती वाचून आल्या तर शेतात डायरेक्ट. बाप्पा, तुम्हाला कटाळा येत नाही का? चला घरी.
कितवा दिवस विचारा नाईट नाईट
नाही शिफ्ट.
रोज रोज मजा येते का शेती कराय?
रोज रात्री 8 ते 6, पहाटे 4.
हा, कांदा बघून तर असा उरच भरून येत असून कायच केलंय
वन
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे.
मी. बाप्पा बाप्पा इकडे बघा,
इकडे इकडे मोबाईल.
कोण कोण कोण?
तुम्ही गोर आहेत. तर हा सगळा कांदा आहे.
मामा चला वनवासाला.
बरं, तुम्हाला वाटत असेल तिकडे एक कोपरा दाखवला, तर असं काही नाहीये, इकडे पण हिरवागार आहे, सगळीकडेच हिरवागार आहे. फक्त ह्याला आपली नजर लागू नये. हा, काढली नजर, काढ दिशा.
काढ वरचा चला ना, वरचा बघून सर, चला वर.
चला, तुम्हाला नुसता कांदा दाखवणार आपण आज. आणि मंडळी, एक विशेष गोष्ट काय माहिती ह्या कांद्यामध्ये, ह्या कांद्याला मागचे कितीतरी वर्ष ह्या शेताकडे बघितलेलं नाही.
हा एवढं गणित करून शेती करताय काय?
धन्यवाद.
पहिलंच नगदी पीक घेतलंय, म्हणजे बागायती पीक कांदा.
एवढं गणित करून शेती करताय?
ह्याला शेणखत टाकलेलं नाहीये, पण रान एवढं तापलं होतं की हे नुसतं हिरवगारच आलंय.
बाप रे बाप.
आणि टार्गेट किती माहिती का उदय सर, किती एकर कांदा आहे?
सर 8 एकर.
8 एकरात 1200 गोण्याचं टार्गेट आहे. आणि नाही निघलं तर उदय सरला पोकळ बांबूचे फटकेत आमच्यातर्फे. म्हणून उदय सर रातचं बी जागत आहे.
नाही नंतर पाशा पटेल सारखी बांबूची शेती करायची आम्हाला.
बांबूची शेती करायची परत. अय कारभारी, लय जीव मोठा झाला तुमचा आवाज ऐकून. कारभारी काय जवारी भिजवता काय?
आता शिवार पालथा घालायचा का कोण?
माझ्या कारभारी. हा बघा कसं पाणी खळा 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 करतय. हा, आता ही आमच्या कारभाराची जवारी. कारभारीनी नाही, मकाय मकाय, सॉरी, कारभाऱ्याला जनावर आहेत.
जनावर आहेत कारभाराला.
तरी म्हणलं मका युरिया का हाणतोय कारभारी, फका फक असं फिकीत होत. कसं ए कसं कसं कारभारी साप
तिकडं कोण आहे?
बघा
तिकडं कोण आहे ते?
कारभारीच्या मकाला पडली आळी आणि शेतकऱ्याचं नाही काम करत त्याला घाला गुळी.
किरण कारभारी
गोळी डायरेक्ट धाड दिशेने का नाही? आपा आपा तुम्ही काय करता तिकडे कारभाऱ्याला सोबत?
नाही, आपण पलीकडे त्यांच्या दारीत नाही.
अच्छा, आपा काय करता तुम्ही तिकडं?
आपा आवाज ऐकून आली का ओरडत म्हणले असतील रातच, रातच का ओरडत?
दारे.
आपा काय करता?
बिबट्या आला, बिबट्या सुद्धा आवाजाने पळून जाया बसलाय.
आप्पा, काय भिजवताय तुम्ही?
कारभारी मका तुम्ही क्लासच आणली राव, पण हे जे होल पडल्या तो भोक पडल्यात
नाही, मकाला पडली आळी आणि रातची लाईट सोडणाराला घातली गुळी.
गोळी डायरेक्ट धाड दिशेने. तर ही कारभाऱ्याची मका आहे, भिजवायला चालू आहे. रातभर कारभारी मका भिजवणार आणि ह्याचा मुरघास करणार, गायाला चारणार आणि धारा काढणार. ते म्हणतात ना, टाक चारा आणि काढ धारा. चालू द्या राटा, हॅशटॅग दूध उत्पादक. हे आमचे कारभारी, हे आमचा सगळ्यात भारी माणूस कारभारी.
कारभाराच्या मकामुळेच कोल्याची भांडणं सुरू झाली तिकडे. अरे
ए दाखव कारभाऱ्याला. कारभारी सुद्धा गोर आहे पण तू काळा आहेस चिचा.
बाय बाय.
हा दिसलं कारभारी, चला वरी.
हे काय ट्रान्सपोर्ट आहे?
ए तुम्ही काय पाण्यात पडता काय का मकाला? चला, हे चालू आहे आपला रातचा व्लॉग. काय चालू आहे?
आवाज आहे सर, उतर का देते
रात्रीचा ब्लॉग.
रातचा व्लॉग.
आठ आहे सर.
नाही नाही, ही जर विरळली नाही तर अवघड होईल.
नाही, 1200 बॅग तर ह्याच शेतात निघणार आहेत ना, एवढा दाट झालाय.
लय दाट झाला हे, चिंगड्या निघत्यान.
बे दुने आठ, बे दुने आठ.
हा, तुम्ही असं केलंय का की एक नमुना ह्या शेतात काढायचा, एक नमुना त्या शेतात काढायचा, ज्या नमुन्याला भाव लागेल त्याचा पकडायचा?
सर दाट झालाय ना खूप,
हा लय दाट झालं हा, अतिच प्रचंड दाट झालाय.
अतीव प्रचंड.
आता तुम्हाला आहे का हे का ही जी वाटणी का तुम्हाला नजर जाईल तिथवर कांदाच आहे नुसता.
अजून काय होऊ शकतं का आता ह्याचं?
हा बॅटरी जाईल सध्या, नजर नाही बॅटरी
नाही नाही, नजर तुम्ही तुमचे काय कसले डोळे
द्या तिकडे सर,
हो का?
असतात कसले तरी, ते वापरून नाईट विजन वाले वापरून बघा, कुठवर बी कांदाच दिसन, सगळा कांदाच.
द्या तिकडे नंबर. हा सगळा कांदाच, ओनली पॅच.
पण उदय सर, ह्या कांद्याला भाव न देणाऱ्या भिकारचोट सरकारला गोळी घालावं लागेल
नाही, सरकारने भाव जर नाही दिला तर शेतकरी जागेवर संपेल.
नाही बघ, मला काय म्हणायचंय ह्या सरकारला, नाही नाही, पण ह्या सरकारला, सरकारच्या चड्डीत साप सोडला रातचाच धरून तर
एवढं सोपं नाही. बाजू वाले का खेत अपना है, अपना खेत बाजू वाले का बन जाएगा. सोडायला पाहिजे, वळवळ करी वळवळ.
हा तेच करावं लागेल आता, मण्यारच सोडावं लागेल.
तीस तीस.
भाव भेटेल, भाव
त्यांची मतं मोठी.
उदय सर तुमचं, सॉरी चिचू सर, तुमचं मत काय आहे नेमकं कांद्या?
विषारी भाव भेटेल.
नाही तुम्ही हरभरा पेरून मोकळं झाला तर तुम्हाला काय कांद्याचं घेणं देणं आहे?
मत नाही हरभऱ्याच्या झाडावर
पण या भिकारचोट सरकारच्या निर्यात धोरणांमुळे, या भिकारचोट सरकारच्या दलिंदर धोरणांमुळे कांद्याचा वांदा झालाय. भारत देश 1 नंबरवरून 5 नंबरवर गेलाय, एवढा भिकारचोट इथलं सरकार आहे. त्यामुळं कांद्यावरती लवकर लवकर तोडगा काढावा,
सरला
घ्या
नाहीतर हेच कांदे टरबुजाच्या तोंडावर फेकून मारण्यात येतील.
ते कांदा बघ, कांदा.
आणि टरबूज जर फुटलं तर म्हणायचं नाही परत की असं साप साप असं साप साप नाही कांद्याला भाव दिला की.
टरबुजाची पण शेती करावी लागेल.
हा मग परत टरबूजच फोडतो ना आम्ही.
लाल है.
हा लाल हे लाल हे.
<laughs> तेला लाल.
तर हे सगळं टरबुजावानी, सॉरी कांद्यावानी शेत झाले टरबुजाच्या आईच्या गावात.
कशाला वरच्या कडाला जायचे सांगत आहे तुम्हाला.
निघू की आता ड्रॅगन कडनं निघू की.
नग नग.
चला चला चला.
हा, तर तुम्हाला एक खरं सांगू का? आता एक रील घे. मित्रांनो, आमच्याकडे बिबट्या नसल्यामुळे हे जिते जागते वाघ रस्त्यावर हिंडत आहेत. नाहीतर ह्यांची बी काय टाप आहे, बिबट्या असल्यावर वाघ वाघ बनून बाहेर निघायचे. <laughs> वाघ नावालाच असतात फक्त. <laughs> चला, तर हा सगळा होता रातचा व्लॉग. याच्यामध्ये तुम्हाला आमची सगळी शेती दाखवली, शेतकरी शेती कशी करतायत ते बी दाखवलं तुम्हाला, फळबागा बी दाखवल्या, कांद्याचं पीक बी दाखवलं, हरभरा बी दाखवला, घास बी दाखवला, मका बी दाखवली आणि आमचा काळा पोरगा बी दाखवला.
कांदा.
तर ह्याचं लग्न करायचंय. जर
गोपी बाबा मागे लागला.
हसन कुणी तर सांगा. आम्ही हा रातचा ब्लॉग इथंच खतम करतोय. आता आम्ही रातभर शिकुटी करून थांबणार लाईट जाऊस तर, कारण ह्याला भिजवायचंय पहाटे 4 पर्यंत.
पहाटे 4 पर्यंत.
ह्या रातची लाईट देणाऱ्या भिकारचोट सरकारचा जाहीर निषेध, कांद्याला भाव न देणाऱ्या, निर्यात धोरण चांगलं न ठरवणाऱ्या भिकारचोट सरकारचा परत एकदा जाहीर निषेध. आणि तुम्ही सारखं असंच शेतकऱ्यांना छळलं तर तुमच्या ढुंगणावर, थांबा थांबा, त्यांच्या ढुंगणावरती सरकारच्या असं चाबकाचं वळ काढायला शेतकरी का मागं मोरं फिरणार नाही.
सर सर 2 रुपये किलो निषेध, 2 रुपये.
आणि या कांद्याला भाव नाही दिला तर हा कांदा तुमच्या तोंडावर साप दिशेने मारायला पण शेतकरी कमी करणार नाही. त्यामुळे सुधरा भांडगुळांनो. चला,
नाहीतर तुमचा 2 रुपये किलो निषेध केला जाईल.
नाही नाही, त्यांचा निषेध असाच केला जाईल की डायरेक्ट वळ काढण्यात येतील. वळ कशाचं ते बघूत नंतर. तर धन्यवाद डॉक्टर साहेब, तुम्हाला काय बोलायचंय का?
नाही, बिलकुल नाही,
न
मग काय
बिलकुल नाही,
हा?
तुमच्याकडे कांदा नाही?
बिलकुल नाही.
कांदा नाही तुमचा,
सरकारबद्दल निशब्द आहे मी सध्या. सरकारने सगळे धोरणं, सगळ्या व्यवस्था, सगळ्या स्वायत्त व्यवस्था
सगळंच त्यांच्या बोकांडी घेऊन बसलेत,
सगळं हायजॅक केलेलं आहे. निवडणुका हायजॅक झालेल्या आहेत.
सगळंच हायजॅक झालंय. शेतकऱ्याची शेती हायजॅक झाली, शेतकरी हायजॅक झाला, शेतकऱ्याच्या मालाचा भाव हायजॅक झाला.
100% व्यवस्था हायजॅक झालेली आहे.
या भिकारचोट सरकारचा निषेध करावा तेवढा कमी आहे, पण तरी बी शेतकरी बांधावरच उभा आहे, कारण की या शेतकऱ्याला या जगाचा पोशिंदा म्हणलं जातं आणि पोशिंदा कधीच कोणाला उपाशी मारणार नाही. भले त्याचं सगळं वाटोळं झालं, ते म्हणतात ना, मोडला जरी संसार, मोडला जरी संसार तरी लढच म्हणा.
<laughs>
काय तर
बाकीचं विसरलेलं आहे. अभी बाकी का भुला रहा हूं.
नाही येतच नाही. तर असं सगळं आहे. रातचा ब्लॉग इथंच खतम करण्यात येत आहे. बिबट्या जर आला तर लाईव्ह येण्यात येईल, पण इथं बिबट्या येण्याची शक्यता खूप धुसर आहे, धुसर आहे, धुसर आलं तर बघता येईल. चला, धन्यवाद.